नमस्कार, Pooja's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने चुलीवरचा मसाले भात करणार आहोत. मसाले भात म्हटलं की सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतेच, कारण मसाले भात हा खूप टेस्टी लागतो. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच मसाले भात आवडतो. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी वटाणा घेतलेला आहे, त्यानंतर मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक बटाटा चिरून घेतलेला आहे. इथे मी चांदतारा तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही घेऊ शकता. इथे मी चुलीवरती पातेले ठेवलेले आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये आपण बटाटा टाकून घेऊ व ते मिक्स करून घेऊ. त्यानंतर मी त्यामध्ये कांदा टाकून घेत आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण वाटाणा टाकून घेऊ. त्यानंतर मी मिरच्याही टाकून घेतलेले आहेत. आपण ते एकत्र मिक्स करून घेऊ. त्यामध्ये मी एक चमचा जिरे टाकलेले आहे, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आपण ते एकत्र मिक्स करून घेऊया. मी एक चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आपण ते एकत्र मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी लाल तिखट टाकलेलं आहे, ऑप्शनल आहे. आपण इथे तांदूळ टाकून घेऊ. तुम्ही उकळी आल्यानंतरही टाकू शकता. इथे आपण हे मिक्स करून घेऊया, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ह्यामध्ये आपण एक तांब्या पाणी ओतून घेऊया, एकत्र मिक्स करून घेऊ. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या भाताला उकळी फुटलेली आहे. आपण एकत्र मिक्स करून घेऊ. त्यामध्ये आपण वरून कोथिंबीर टाकून घेऊया. चुलीवरचा भात एकदम टेस्टी लागतो खायला, तुम्ही नक्की चुलीवरती करून पहा. तुम्ही पाहू शकता इथे आपला भात शिजत आलेला आहे.
इथे आपला मसाले भात शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मी ते एका प्लेटमध्ये मसाले भात काढून घेत आहे. तुम्ही नक्की घरी करून पहा. चुलीवरचा मसाले भात एकदम टेस्टी लागतो.
इथे बघा आपला मसाले भात तयार झालेला आहे. मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. एकदम टेस्टी झालेला आहे. तुम्ही नक्की घरी करून पहा. कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.